नमस्कार मंडळी, स्वागत आहे पुन्हा एकदा आपल्या हक्काच्या द्वारकाधीश साडी सेंटर या मराठी यूट्यूब चॅनलवर. पनवेलला छत्रपती शिवाजी महाराज चौकात आपलं भव्य दिव्य असं होलसेलचं दुकान आहेच. याशिवाय आता पळस्पे फाटा पनवेल इथे खूप मोठं आपण आउटलेट चालू केलेलं आहे साड्यांचं होलसेल. तुम्ही बघू शकता. तुम्हाला जर लग्नाचा बस्ता बांधायचा असेल तर कुठं जायची गरज नाही तुम्हाला. कुठे म्हणजे कुठे आहे, इवन म्हणजे तुम्हाला सुरतला सुद्धा जायची गरज नाही. खूप सुंदर सुंदर साड्या घेऊन आलेले बघू शकता. पार्सल टू पार्सल रोजच्या रोज आपल्याकडे ट्रक भरून माल उतरतो. तुम्ही एका टायमाला तुम्हाला जेवढा माल पाहिजे असेल 100, 200, 500, 1000 पीस एनी टाईम रेडी भेटतील. मी तुम्हाला दुकान दाखवतो, दुकानामध्ये काय काय व्हरायटी आलेली ती सुद्धा दाखवणार आहे. त्याआधी सर्वप्रथम आपला इंस्टाग्राम चॅनल त्याला फॉलो करा, यूट्यूब चॅनल त्याला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून नवीन नवीन साड्यांचे अपडेट्स तुमच्यापर्यंत रोजच्या रोज पोहोचत राहतील. तर चला तुम्हाला दाखवतो मी. मंडळी, लग्नाचा बस्ता बांधायचा आहे, एक कलरच्या साड्या पाहिजे असतील हे बघा येलो कलरमध्ये. याशिवाय असंख्य व्हरायटी तुम्हाला दाखवणार आहे मी एक कलरमध्ये. बघू शकता सुंदर सुंदर व्हरायटी आपल्याकडे लावलेले आहेत, पूर्ण रॅकचे रॅक सजलेले आहेत. याशिवाय तुम्ही इथं बघू शकता डोला सिल्कमध्ये मोर डिझाईन, कलर कॉम्बिनेशन खूप सुंदर इथे लावलेले आहे तुम्हाला. याच्यामध्ये हे बघा पोपटी कलर. लग्नाचे बस्ते चालूच आहेत, बघू शकता. तिकडे बस्ता आहे, इथे बस्ता आहे, इथे बस्ता आहे, इथे बस्ता आहे, सगळीकडे बस्तेच बस्ते आहेत आपल्याकडे. तर मग विचार कसला करताय, पटापट या. तुम्ही स्क्रीनवर माझा कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे, तिथे तुम्ही इन्क्वायरी मागू शकता. सुंदर सुंदर साड्या आलेल्या आहेत आपल्याकडे सिंगल कलरमध्ये, बघू शकता. हे बघा, जेवढे किती पीस पाहिजे असतील 100, 200, 500, 1000 पीस एनी टाईम तुम्हाला रेडी भेटतील. शिवाय बसण्यासाठी खूप मोठी स्पेस आहे, खूप मोठं दुकान आहे. तर लवकरात लवकर पनवेलला द्वारकाधीश साडी सेंटर, शिवाय पनवेलला पळस्पे फाटा इथे तुम्ही व्हिजिट करू शकता आणि नवीन नवीन साड्यांची खरेदी करू शकता. विचार करू नका जास्त, लग्नाचा बस्ता बांधायचा असेल तर सर्वप्रथम तुम्ही पळस्पे फाटा इथे व्हिजिट करा आणि नवीन नवीन साड्या, नवीन नवीन व्हरायटीचा आनंद घ्या. धन्यवाद.